ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. प्रभाग क्रमांक पंचवीस मधील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय मीनाताई ठाकरे अभ्यासिकेचे तब्बल एकशे बावीस विद्यार्थी एमपीएससी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन वर्ग एक आणि वर्ग दोन पदांवरती नियुक्त झालेत आणि या यशाबद्दल भाजपचे नेते सुधाकर बडगुजर यांच्या वतीनं भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. नवनिर्वाचित अधिकारी, अभ्यासिकेचे विद्यार्थी आणि नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अभ्यासिकेच्या माध्यमामधनं सर्वसामान्य कष्टकऱ्यांच्या मुलांना मिळालेली ही मोठी संधी असल्याचे मान्यवरांनी नमूद केलं. तसेच अभ्यासिकेच्या क्षमतेचा विचार करून आगामी काळामध्ये तिचा विस्तार करण्याची आवश्यकता असल्याचं देखील सूचित करण्यात आलं. काही विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त करताना त्यांच्या यशामध्ये या अभ्यासिकेचा किती मोठा वाटा आहे याबद्दल माहिती दिली आहे. या कार्यक्रमासाठी भाजप शहराध्यक्ष सुनील केदार तसेच भाजप नेते लक्ष्मण सावजी, बबन घोलप, सुधाकर बडगुजर, हर्षा बडगुजर, विजय साने, सुनील बागुल, देवानंद बिरारी तसेच कैलास अहिरे, जगन पाटील, दिलीप दातीर, संजय भामरे, बाळासाहेब पाटील, डॉक्टर वैभव महाले, गोविंद घुगे, अविनाश पाटील आदी पदाधिकारी व्यासपीठावरती उपस्थित होते.
आणि म्हणून मी ठरवलं, इन्सिडन्स असा घडला की भारतीय जनता पार्टीमध्ये दिमाखाने गिरीश भाऊ आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाने प्रवेश केला. आणि अनेक दिवसापासून हे चाललं होतं की एमपीएससी एक्झाममध्ये जे पास झालेले विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार सन्मान सोहळा या ठिकाणी व्हावा आणि तो गिरीश भाऊंच्या हस्ते व्हावा ही मनस्वी इच्छा माझी होती. आणि सर्व जे विद्यार्थी पास आउट झाले त्यांची पण इच्छा तशीच होती. आणि भाऊ याच्यातले अनेक लोक जलसंपदा खात्यामध्ये अधिकारी म्हणून लागलेले आहेत आणि म्हणून त्यांची इच्छा होती. या अभ्यासिका जन्म दोन हजार तेरा साली मुलां मुलींची शाळा मुलांची अभ्यासिका या ठिकाणी संपन्न झाली. दोन हजार सोळाला मुलींची झाली. दोन हजार सोळाला पहिल्यांदा आमच्या अभ्यासिकेमधनं वीस विद्यार्थी पास झाले. मग प्रत्येक वर्षाला सतरा अठरा वीस सतरा अठरा वीस असे विद्यार्थी पास होत होते. परंतु गेल्या वर्षी अठ्ठेचाळीस विद्यार्थी पास झाले. परंतु ह्या वर्षी एकशे बावीस विद्यार्थी या अभ्यासिकेमध्ये पास झाले.
म्हणून हा एक आगळा वेगळा सोहळा आहे.
आपल्या दिसायला छोटा वाटेल, वाचनालय चालवतात, क्लास वन अधिकारी होतात, क्लास टू होतात, नोकरी लागते, पण आज नोकरी मिळणं किती कठीण आहे याची आपल्याला कल्पना आहे. खूप कठीण आहे. आमच्याकडे इंजिनियर असतील, एम बी ए असतील, ग्रॅज्युएट असतील, एम एस सी आहे, एम कॉम आहे, एम ए आहेत, बी एड आहे, डी एड, सगळे विद्यार्थी येतात. शिपाईची जरी नोकरी द्या, शिपाई तरी करा कोणीतरी. म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट झाला, इंजिनियर झालेला मुलगा ज्यावेळेला म्हणतो की भाऊ शिपाईची जागा निघाली आहे, काही करा माझ्यासाठी, मी इंजिनियर आहे, मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, वाईट वाटतं, नाही देऊ शकत आम्ही. पण तिथेही दहा शिपाईच्या जागा निघाल्या तर पाच हजार दहा हजार विद्यार्थी इंटरव्ह्यू द्यायला येतात. दहावी बारावीची अट असते आणि post graduate, engineer, M B A झालेले विद्यार्थी त्या ठिकाणी परीक्षा द्यायला येतात. काय दहावी बारावी झाले तरी भाव लागणार आहे. पण अशा पद्धतीने नोकऱ्यांसाठी चढाओढ त्या ठिकाणी लागलेली. नोकरी मिळत नाही म्हणून छोकरी मिळत नाही, हाही मोठा प्रॉब्लेम आहे. आता मी आमच्या अनेक आमच्या मुलींना बघतो इथे, त्या बघतायत, शोधतायत. हे वधूवर मेळावा केंद्र सुद्धा चांगलं होऊ शकेल आपलं. हां घेतलं ना, नाही या पास झालेल्या मुलांना सुद्धा इथे उभं करायलाच पाहिजे आपल्याकडे. <laughs> योग्य वर योग्य वधू. गमतीचा भाग जरी सोडला तरी पण मला असं वाटतं की हे काम खूप मोठं आहे. आमच्या इतर कामापेक्षा हे काम खूप मोठं आहे. आज ही सर्वसामान्य कुटुंबातली मध्यमवर्गीय गरीब घरातली मुलं ज्या वेळेला क्लास वन अधिकारी होत आहेत, क्लास टू अधिकारी होत आहेत, नोकरी त्यांना मिळते कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या माध्यमातून, स्पर्धात्मक परीक्षेच्या माध्यमातून, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून, मला वाटतं हा सर्वात आनंद असेल. मला वाटतं सुधाकर भाऊ, तुम्हाला हा जो आनंद होता की एकशे बावीस मुलं माझ्या वाचनालयातले अभ्यासिकेतले या ठिकाणी अधिकारी झालेत, त्यांना ऑर्डर मिळाली, ते जॉईन झालेत, वेगवेगळ्या ठिकाणी झालं, कोणी कलेक्टर ऑफिसमध्ये झालं, कोणी जिल्हा परिषदमध्ये झालं, कोणी आमच्या खात्यामध्ये जलसंपदामध्ये झालं, वेगवेगळ्या खात्यात झालेत. पण मला असं वाटतं की त्यांना जेवढा आनंद आहे तेवढा तुम्हाला या ठिकाणी असेल, तो असायलाच पाहिजे. मला वाटतं तो असायलाच पाहिजे.
बाहेर सांगितलं पाहिजे, कारण नाशिकची जे अनेकविध वैशिष्ट्ये आहेत पुराण काळापासून, तर आताच्या सांप्रत स्थितीमध्ये जे महत्वाचं वैशिष्ट्य की भाऊ नाशिकला अभ्यासिका हा प्रकार महाराष्ट्रामध्ये नाशिकनं सुरू केला आणि महापालिकाने सुरू केला. तुम्ही नाशिकचं वैशिष्ट्य लक्षात घ्या की महापालिकेनं धरण सुद्धा बांधलं, धरण शासन बांधतं पण महापालिकेनं धरण सुद्धा बांधलं. इतकंच काय, काल सांगितलं पीडब्ल्यूने विमानतळ बांधला. आणि एज्युकेशनच्या बाबतीमध्ये आज इंडस्ट्रीमध्ये जात आहे पुढे नाशिक, पौराणिकमध्ये आहे, नदी, डोंगर, पर्यावरण, हवा म्हणून आहे, परंतु सगळ्यात महत्वाचं, आज ज्या आत्ताच्या वाघांनी मनोगत व्यक्त केलं, त्यांनी सांगितलं तीन रुपये महिन्यानं अभ्यासिका दिली. नाशिक महापालिका जे चौऱ्याहत्तरला नगरपालिका झाली, त्याच्यानंतर ब्याण्णवला पहिली निवडणूक झाली अठरा वर्षानंतर, आणि ब्याण्णवला पहिली जेव्हा सदस्य संख्या त्या ठिकाणी आली नगरसेवकांची, त्याच्यानंतर अभ्यासिका पहिल्यांदा महापालिकेची पंडित कॉलनीमध्ये बस्तेने सुरू केली. पण बस्तेने सुरू केल्यानंतर या अभ्यासिकेच्या विषयावरती कळसाचा अध्याय ज्याला म्हणता येईल तो बाळासाहेबांनी रचला. एक चांगल्या अभ्यासिका महापालिका कशा करू शकतात याचं एक चांगलं उदाहरण बाळासाहेबांनी घालून दिलं. अभ्यासिका इतका शिस्तबद्ध, कारण अभ्यासिकांचा आर्थिक टर्नओव्हर जो होत असतो तो घाट्यात न जाता चांगल्या पद्धतीनं चालवणं हे कठीण काम आहे आणि हे फक्त त्याला सामाजिक जाणीवा ज्यांच्या.
किरण आहेर, c चोवीस तास, नाशिक. आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.